हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी स्वामींना गुरुपद कसं द्यायचं, स्वामींना गुरु कसं करायचं याबद्दल संपूर्ण माहिती आणि याची सांगता कशी करायची साध्या आणि सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. सर्वात अगोदर गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की जेव्हा देव आपल्यावर कोपतात तेव्हा आपले गुरु आपलं रक्षण करतात, पण जेव्हा गुरु आपल्यावर कोपतात त्यावेळी देवसुद्धा काही करू शकत नाही. एवढं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट सांगितली जाते की जेव्हा आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह निगेटिव्ह असतील आणि फक्त तुमचा गुरुग्रह पॉझिटिव्ह असेल, मजबूत असेल, तर त्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा प्रभाव तुमच्यावर फारसा होत नाही. तुम्ही ज्याही गुरूंना मानता, जसं की स्वामी समर्थ, दत्त महाराज, साईबाबा किंवा गजानन महाराज, तुम्ही कोणालाही घरच्या घरी गुरु करू शकता. तुम्ही जर पिढ्यानपिढ्या चालत आलेला देहधारी गुरुमंत्र जर तुम्ही गुरुमंत्र घेतला असाल तरी देखील स्वामींचं गुरुपद घेऊ शकता. तर काय करावं, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर सात्विक वेळेवर जर आपण स्वामींना गुरुपद दिलं तर अतिशय उत्तम. सकाळी का बोलते मी, कारण सकाळचं वातावरण शांत असतं, सात्विक वेळ मानली जाते, वातावरण शुद्ध आणि प्रसन्न असतं आणि यामुळे आपलं मन विचलित न होता महाराजांशी एकरूप होतं. कारण खूप वेळ झाल्यानंतर मुलं असतात, आजूबाजूंचा आवाज येतो, यामुळे देखील मन एकाग्र होत नाही. आता हे नाहीच जमलं तर दिवसभरात तुम्ही कधीही गुरुपद देऊ शकता. आता बऱ्याच जणांच्या तोंडून मी ऐकलंय की स्वामींचं गुरुपद घेतलं असं म्हणतात, पण एवढी आपली पात्रताच नाहीये, तर गुरुपद स्वामींना द्यायचं असतं असं म्हणावं. ही बोलण्यामध्ये बऱ्याच जणांची चूक होते, ती नक्की लक्षात ठेवा. तर आता तुमच्याकडे स्वामींची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि फोटो असेल तर स्वच्छ पुसून तो घ्यायचा आहे. एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर ठेवायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्या फोटोची किंवा मूर्तीची पूजा करून घ्यायची आहे. छान अशी पूजा करायची आहे. तुमच्याकडे जे पण काही ग्रंथ आहेत, गुरु गुरुचरित्र असेल, स्वामी सारामृत असेल, इतर कोणते ग्रंथ असतील, ते सगळे ग्रंथ एका पाटावर ठेवायचे आहेत. त्या सगळ्या ग्रंथांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर गोड नैवेद्य दाखवायचा आहे. काहीतरी गोड केला तरी चालेल, साखर ठेवला तरीही चालेल, खडी साखर ठेवला तरीही चालेल, पण या दिवशी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि दिवा आवर्जून लावायचा आहे. हे सगळं अग्निदेवतेच्या साक्षीने करायचं आहे.
आणि अभिषेक झाल्यानंतर आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी घ्यायचं आहे आणि नंतर हा मंत्र बोलायचा आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशन श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठ धारयामहम शिरसाट धारयामहम. तर हा असा मंत्र आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते. हा असा मंत्र बोलल्यानंतर जे आपण पाणी हातामध्ये घेतलं आहे ते तीर्थ म्हणून प्यायचं आहे. त्यानंतरला स्वामीसमोर एक नारळ आणि एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे आणि ते हातात धरून बसायचं आहे आणि नारळ नवीन आपल्या पैशाचा पाणीदार असावा. त्यानंतरला स्वामींच्या चरणांकडे बघत बोलायचं आहे, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि शिष्य म्हणून माझा स्वीकार करा. मी आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुमचं नाव बोलून स्वामींना गुरुपद द्यायचं आहे. काही चुका झाल्या असतील तर माफी मागायची आहे. स्वामींना सांगायचं आहे की मला इथून पुढे मार्ग दाखवा, चांगल्या लोकांची संगत मला लागू द्या, असं सगळं स्वामींना सांगायचं आहे. इथून पुढे जे काही होईल माझ्या आयुष्यात, जे काही चांगलं होईल ते तुमच्या कृपेने होईल, मला यापुढे मार्ग दाखवा, असं सगळं स्वामींना कायम माझ्यासोबत राहा असं सांगायचं आहे. आणि माझी जी काही मी जी काही सेवा करत आहे त्याचा स्वीकार करा. आणि यानंतर हातातला नारळ खाली ठेवायचा आहे. नंतर आरती करून मगच आसन सोडायचं. या पद्धतीने घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने स्वामींना गुरु करायचा आहे आणि नित्यसेवा कायम न चुकता तुम्हाला करायची आहे. आता गुरुपद दिल्यावर मांसाहाराचं काय, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तुम्हाला नॉनव्हेज सोडायचं असेल तर तेही स्वामींना तुम्ही सांगायचं आहे. बाकी स्वामी बघतातच की आपल्याला काय योग्य आहे काय चुकीचं आहे ते स्वामी ठरवतात. आता आपण स्वामींचे शिष्य झालोय की नाही, आता सगळं काही आपल्याकडून स्वामी चांगल्या गोष्टी करून घेत असतात. हळूहळू का होईना मांसाहार घरातून कमी व्हायला सुरुवात होईल. आता मी जर सांगितलं की पहिलं मांसाहार सोडा आणि मग गुरुपद घ्या तर असं कोणीही करणार नाही. पहिलं गुरुपद घ्या, मग हळूहळू का होईना मांसाहार कमी व्हायला सुरुवात होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.